आंजर्ले किनारा झाला प्रदूषित, आंजर्ले ग्रामस्थ झाले चिंताग्रस्त. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील आंजर्ले किनारपट्टी हा संपूर्णतः प्रदेश अस्वच्छ किंवा प्रदूषित झाल्याचं काल 1.5 दिवसाच्या गणेशोत्सवाच्या विसर्जनाच्या वेळी आंजर्ले ग्रामस्थांच्या लक्षात आलं. नित्यनियमाने गेले अनेक वर्ष आंजर्ले ग्रामस्थ या ठिकाणी विसर्जनाकरता येत असतात. त्याप्रमाणेच नेमानं काल 1.5 दिवसाच्या गणेशोत्सवाच्या विसर्जनाकरता ग्रामस्थ किनाऱ्यावर आले. मात्र आपण पाऊल कुठे टाकावं आणि आपल्या बाप्पाला विसर्जित तरी कसं करावं, कुठे करावं असा प्रश्न आंजर्ले ग्रामस्थांच्या मनाला भेडसावू लागला. या कचऱ्यातूनच, प्रदूषित झालेल्या किनाऱ्यावरूनच वाट काढत काढत किनारा पार करत आपल्या बाप्पाला अखेरचा निरोप देण्यासाठी आंजर्लेकर पुढे सरकले. मात्र या विसर्जनानंतर आंजर्ले ग्रामस्थांनी आता किनारा स्वच्छ करण्यासाठी एकत्र येण्याचे ठाम भूमिका घेतली आहे. त्यात समवेत दापोली तालुका प्रशासनानं किनारा अस्वच्छ झाला आहे तो तातडीनं स्वच्छ करण्याची मागणीही ही दापोली प्रशासनाकडे केली आहे. कारण दापोली तालुक्यातील आंजर्ले किनारा किंवा आंजर्ले गाव हे पर्यटनाच्या नकाशावर गेले 4 ते 5 वर्षामध्ये विशेषत्वाने नोंदलं गेलं आहे आणि पर्यटकांचा ओघ हा गेल्या 5 वर्षात खूप जास्त प्रमाणात वाढतो आहे. जर किनाराच अस्वच्छ राहिला तर पर्यटकांचा ओघ हा कमी होईल आणि पर्यटन व्यवसायावर विपरीत परिणाम होऊन येथील व्यावसायिकांवर उपासमारीची पाळी येईल. त्याचप्रमाणे पर्यावरणाला हानी पोहोचून किनारा अस्वच्छ झाला तर पुढचं जनजीवनच पूर्णतः विस्कळीत होईल, निसर्गाला धोका निर्माण होत आहे. यामुळे तातडीनं दापोली तालुका प्रशासनानं आम्हाला मदत करावी आणि आंजर्ले ग्रामस्थांनीही एकत्र येऊन किनारा स्वच्छतेकरता प्रयत्न करावेत अशी मागणी ही आंजर्लेतील ग्रामस्थांनी केली आहे. काल 1.5 दिवसाच्या गणेशोत्सवाच्या विसर्जनाच्या वेळी ग्रामस्थांच्या लक्षात आले, आंजर्ले किनारा अस्वच्छ झाला आहे, प्रदूषित झाला आहे आणि याकरताच दापोली तालुका प्रशासनानं तातडीनं हा स्वच्छ करण्याकरता लक्ष द्यावं अशी मागणीही जोर धरीत आहे. विशेष प्रतिनिधी आणि प्रशांत परांजपेसह Nivedita Fast News, आंजर्ले किनारा, दापोली.